डन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, swarajya police academy च्या आपल्या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती Mission Maharashtra Police या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की जो आपला पोलीस भरतीचा गणित विषय आहे त्या गणिताची लढाई जिंकून देणारे सात सैनिक नक्की कोणते आहेत आणि ते कोणत्या पद्धतीने आपण शिकू शकतो याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरतीसाठी स्पेसिफिक माहिती देणार आपलं हे चॅनल आहे Mission Maharashtra Police. ओके, तर मित्रांनो बघा, गणिताची लढाई जिंकून देणारे सात सैनिक कोणते? तर गणित बेसिक पासून अगदी ऍडव्हान्स पर्यंत सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या सात पॅटर्न मध्येच पाहिल्या जातात किंवा त्याच्यात व्यतिरिक्त असं गणितात काही नसतं. ठीक आहे, तर हे सात सैनिक कोणते आहेत आणि त्यांचा अभ्यास आपण कशा पद्धतीने केला जाऊ शकतो आपल्याकडून हे आपण याच्यामध्ये बघणार आहे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये पहिला सैनिक आपला बेरीज, म्हणजे आपल्याला प्लस हे जम जमलं पाहिजे, गणित हे आपल्याला बेरीज बेरीज आपल्याला करता आली पाहिजे गणितामध्ये. मग याच्यामध्ये ती साध्या अंकांची असू शकते, दोन अधिक तीन पाच वगैरे, पॉइंटमध्ये दशांश अपूर्णांकांची बेरीज असू शकते किंवा व्यवहारी अपूर्णांकांची बेरीज असू शकते. ती अगदी बेसिक टू ऍडव्हान्स हे आपल्याला जमलं पाहिजे. हा पहिला भाग. दुसरं जो आपला सैनिक आहे गणिताचा लढाई जिंकून देणारा, हा आपला आहे वजाबाकी. म्हणजे वजाबाकी जर आपल्याला व्यवस्थित करता आली, मग त्याच्यामध्ये पण सेम साधे अंक घेऊन, दशांश अपूर्णांक घेऊन, व्यवहारी अपूर्णांक घेऊन, हे तिन्ही पॅटर्न आपल्याला जमले वजाबाकीचे की आपला दुसरा सैनिक आपल्याला बघायला मिळतो याच्यामध्ये, तो आपली जी गणिताची लढाई आहे ती जिंकून देणार आहे. ठीक आहे, तिसरा असणार आहे आपला, तिसरा सैनिक असणार आहे गुणाकार. आता गुणाकार बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असतो. सेम इथं सुद्धा साधे अंक, दशांश अपूर्णांकाचे आणि व्यवहारी अपूर्णांकाच्या माध्यमातून गुणाकार करता आला पाहिजे. चौथा सैनिक आपला असणार आहे भागाकार. भागाकार हा पण सेम साधा भागाकार, दशांश अपूर्णांकांचा भागाकार आणि व्यवहारी अपूर्णांकांचा भागाकार हे आपल्याला जमलं पाहिजे. हा आपला चौथा सैनिक असणार आहे. पाचवी गोष्ट असणार आहे आपल्यासाठी पक्षांतर, म्हणजे जे बेसिक म्हणतो की ना आपण गणितामध्ये की चल एका साईडला ठेवलं, दुसऱ्या साईडला सगळे अंक ढकलून देणं. ठीक आहे, आता हे पक्षांतर करण्याची प्रोसेस माहिती असणं, म्हणजे अधिकचं तिकडे जाऊन वजा होतं, वजाचं अधिक होतं वगैरे वगैरे, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या आपल्याला येणं, प्रत्येक प्रश्नात जमणं, म्हणजे आपला हा पाचवा सैनिक असणार आहे पक्षांतर करून देणारा. ठीक आहे, बघा म्हणजे आतापर्यंत पाच सैनिक बघितले, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि पक्षांतर. आणि सहावा आपला सैनिक असणार आहे याच्यामध्ये, सहावा सैनिक आपला मांडणी असणार आहे, जो सगळ्या सब्जेक्ट म्हणजे पूर्ण सब्जेक्टसाठी या प्रत्येक टॉपिकमध्ये मांडणी करता आली पाहिजे. मांडणी करता आली की बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या जर तुम्हाला येत असतील, बेरीज वजाबाकी, आधीचे पाच सैनिक तुमचे जर परफेक्ट असतील तर सहावा जो पॉइंट आहे आपला मांडणीचा तो जमला की तुम्हाला खाली ह्याच सगळ्या गोष्टी करायच्या असतात एखाद्या गणितामध्ये. ठीक आहे, म्हणजे सहावा आपला विषय असणार आहे मांडणी, म्हणजे प्रत्येक प्रश्नामध्ये जे काही दिलंय ते तुम्हाला शब्दात दिलंय ते तुम्हाला अक्षरी रूपामध्ये मांडता आलं पाहिजे. ओके, मांडणी जमली की सातवा आपला सैनिक असणार आहे तो म्हणजे सूत्र किंवा लॉजिक लावणं. ठीक आहे, काही प्रश्नांमध्ये सूत्र असतात, काही प्रश्नांमध्ये सूत्र नसून एखादा लॉजिक लावायचं असतं. हे लॉजिक लावता येणं म्हणजे आपला हा सातवा सैनिक असणार आहे. तर मित्रांनो, हे सात सैनिक आपल्याला जर व्यवस्थित आपल्याला जर चांगली त्यांची प्रॅक्टिस असेल तर आपल्याला गणिताची लढाई जिंकता येते. बऱ्याच मुलांना हे माहिती नसतं की बऱ्याच मुलांच्या आधी प्रश्न पण असतात असे की सर गणिताची तयारी कशी करू, म्हणजे यातला बेसिक टॉपिक कुठला करू, काय करू, समजतंय का? तर मित्रांनो, त्यांनी ज्यांनी कोणाला गणिताच्या बेसिक पासून जर तयारी करायची असेल तर त्यांच्यासाठी एक टॉपिक आहे जो आपण गणिताची पंढरी म्हणू शकतो त्याला. जो टॉपिक आहे तो म्हणजे अपूर्णांक. त्या टॉपिकचं नाव काय आहे? अपूर्णांक. अपूर्णांक नावाचा टॉपिक तुम्हाला हा गणिताची पंढरी मी याच्यासाठी म्हणतोय की सगळे हे जे काही सात सैनिक आहेत तुम्हाला आता सांगितलेले, हे सगळेच्या सगळे आपल्याला त्या एकाच टॉपिक मध्ये शिकता येतात. बघा, तुम्हाला अपूर्णांक नावाचा टॉपिक बेरीज शिकवतो, तुम्हाला तो वजाबाकी शिकवतो, गुणाकार शिकवतो, भागाकार शिकवतो, इव्हन पक्षांतर सुद्धा शिकवतो आणि काही प्रमाणामध्ये मांडणी आणि लॉजिक सुद्धा शिकवतो. ठीक आहे, म्हणून अपूर्णांक टॉपिक हा अतिशय बेसिक सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. आता हा टॉपिक आपण आपल्या या चॅनलवरती Mission Maharashtra Police या चॅनलवरती फ्रीमध्ये मुलांना देणारच आहे आणि त्याच्यामध्ये हे सांगणार आहे की बेरीज कशी करायची, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, पक्षांतर, मांडणी आणि सूत्र, लॉजिक, समजतं? या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी जे काय आपण गणिताचे सात सैनिक म्हणतोय त्यांची पूर्णच्या पूर्ण माहिती कशा पद्धतीनं ते घ्यायचं, सोडवायचं, हे सगळं आपण बघणार आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला जर पूर्ण गणिताबद्दलची माहिती हवी असेल किंवा गणित हा टॉपिक जे काही सगळे गणिताचे टॉपिक आहेत, सब्जेक्ट पूर्णच्या पूर्ण गणित पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून चांगली तयारी करून घ्यायचं असेल तर आपलं एक ऍप सुद्धा आहे मिशन खाकी नावाचं. मिशन खाकी नावाचं ऍप्लिकेशन सुद्धा आहे, ते तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. मिशन खाकी प्ले स्टोअर वरती आपला उपलब्ध आहे ऍप हा मिशन खाकी. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये पण पिन केलेली मिळून जाईल. समजतंय? आजचा व्हिडिओ कसा वाटला? गणिताचे जी लढाई जिंकून देणारे सात सैनिक आहेत ते कोणते तुमच्या लक्षात आले का हे आम्हाला नक्कीच सांगा. कमेंटमध्ये जर का तुमचे प्रश्न असतील ते सुद्धा विचारा. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.